रक्षाबंधनाच्या पावन पर्वानिमित्त शिंदखेडा मतदारसंघात महिलांनी मंत्री जयकुमार रावल यांना राखी बांधून सण साजरा केला. सहसंपादक प्रभाकर अडगाळे, धुळे. यावेळी "लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही" असा ठाम शब्द पणन व राजशिष्टाचार मंत्री रावल यांनी दिला. त्यांनी सांगितले की ही योजना केवळ एक सरकारी उपक्रम नाही, तर राज्यातील बहिणींच्या सक्षमीकरणाचा संकल्प आहे. कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीही विशेष राख्या पाठवण्यात आल्या. यावेळी मंत्री रावल यांनी महिलांसाठी हेल्थ चेकअप कॅम्प लवकरच आयोजित करण्यात येईल, तसेच महिला लोकप्रतिनिधींना देवदर्शनासाठी तीर्थक्षेत्रांना भेटी देण्याची संधी दिली जाईल, अशी घोषणाही केली. या कार्यक्रमाला शिंदखेडा तालुक्यातील विविध गावातील महिला सरपंच, पदाधिकारी आणि महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लाडक्या बहिणींचा जय, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. जयकुमार भाऊ, जयकुमार भाऊ. ऐका, आता लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवा भाऊ म्हणायचा. हा. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. देवा भाऊ, देवा भाऊ. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. देवा भाऊ, देवा भाऊ. रक्षाबंधनच्या, हा, रक्षाबंधनच्या शिंदखेडा तालुक्यातील तमाम महिलांच्या वतीने जयकुमार भाऊंना व देवा भाऊंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पांझरा नदीच्या पात्रात महाकाय गॅबियन वॉल बांधकामामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे बांधकाम विनापरवानगी पूररेषेच्या आत सुरू असून हरित लवाद आणि उच्च न्यायालयाच्या आदेशांना थेट आव्हान देणारे आहे, असा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. धुळे साक्री रोडवरील महिंदरे शिवारात जवळपास 1 किलोमीटर लांब 5 मीटर उंच आणि 2 मीटर रुंद गॅबियन भिंतीचं काम सुरू आहे. या भिंतीमागं नदीपात्र सपाट करून मुरूम टाकत लेआउट पाडून प्लॉट विक्रीचा गोरखधंदा सुरू असल्याचा आरोप आहे. शिवसेनेनं यावर तात्काळ काम थांबवून चौकशीची मागणी केली आहे. महानगरपालिका, तहसील कार्यालय आणि जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय हे काम शक्य नसल्याचाही आरोप करण्यात आला. स्थानिक नेत्यांनी इशारा दिलाय की जर हे काम बंद झालं नाही तर प्रकरण वरिष्ठ पातळीवर नेऊन गरज पडल्यास नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलपर्यंत दाद मागितली जाईल.
येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी आमच्याकडे या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या आहेत. सगळ्या स्पॉटवरती आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करणार आहोत. प्रांताधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने जर उचित कारवाई या माफियांच्या विरोधामध्ये नाही केली तर या संदर्भामध्ये आम्ही बावनकुळे साहेबांकडे देखील कंप्लेंट करणार आहोत. सगळीकडे हा लढा देणार आहोत आणि येत्या 8 दिवसामध्ये कारवाई न झाल्यास आम्ही प्रांताधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत.
धुळे शहरामध्ये लँड माफिया असतील, गौण खनिज माफिया असतील, यांनी जो उच्छाद मांडलेला आहे त्याचा एक जिवंत पुरावा या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आज उघड केला गेलेला आहे. या ठिकाणी आमचे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी यांनी यापूर्वी धुळे शहरामध्ये हरित लवादाअंतर्गत पांझरा नदीमध्ये जे पूररेषेमध्ये कामं यापूर्वी झालेले होते त्या कामांना आक्षेप घेण्याच्या संदर्भामध्ये दिल्ली उच्च न्यायालयापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी लढा दिला होता. आणि आज या ठिकाणी मोराणे महिंदळे शिवारामध्ये या ठिकाणी चक्क नदी पात्रामध्ये ही जवळपास 1 किलोमीटरची आणि 15 फूट उंचीची डबर बांधकामाची भिंत या ठिकाणी लँड माफियांनी उभी केलेली आहे. या डबरसाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी त्यांनी भरलेली नाही. कमीत कमी 3000 ते 4000 ब्रास इतका डबर या ठिकाणी आत्तापर्यंत वापरला गेलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात, प्रचंड डबर या ठिकाणी पडलेला आहे. एक मोठं पोकलँड त्या ठिकाणी त्याचं काम सुरू असल्याचं या ठिकाणी निदर्शनामध्ये येते आहे. अत्यंत चुकीचा प्रकार या धुळे जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आदरणीय जिल्हा अधिकारी मॅडमला आमची या ठिकाणी रिक्वेस्ट आहे की शासनाचा लाखो करोडो रुपयांचा महसूल या ठिकाणी हे डबर माफिया असतील, वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, हे बुडवण्याचं काम करतायत आणि यांना पाठिंबा हा अप्पर तहसील कार्यालय असेल, प्रांताधिकारी कार्यालय असेल किंवा मंडळ अधिकारी असतील, यांच्याशिवाय हे काम कोणीही या ठिकाणी करू शकत नाही. हा ज्वलंत पुरावा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि प्रांताधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर येऊन या संपूर्ण प्रकाराचा पंचनामा त्यांनी त्या ठिकाणी करायचा आहे.
3000 बरा सांगा.
चला.
धुळे शहर अप्पर तहसीलदार कार्यालयाने किंबहुना त्यांच्या मार्फत त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय या ठिकाणी गौण खनिज माफिया, वाळू माफिया, रेती माफिया यांनी जो उच्छाद मांडला आहे आणि यांनी जो पर्यावरणाला हानी पोचवण्याचा अश्लाघ्य कृत्य केलं आहे त्याच्या विरोधामध्ये शिवसेनेची मोहीम सुरूच आहे. याच्या आधी आम्ही गुलमोहर हे रेस्ट हाऊस, सरकारी रेस्ट हाऊस, त्या रेस्ट हाऊसमध्ये विनापरवानगी मुरुम टाकण्यात आला. तहसीलदार मॅडम यांना माझं आव्हान आहे की त्यांनी आम्हाला खुलासा केलेला आहे पत्राच्या माध्यमातून, माध्यमांकडून आम्हाला कळालं, वाचलं आम्ही. त्याच्यामध्ये त्या म्हणतात की गौण खनिज रॉयल्टी पावती जी आहे ती बिलासोबत जोडण्यात येईल. हे मॅडम आम्हाला मूर्ख समजतात की काय असा प्रश्न आम्हाला पडतो. गौण खनिज रॉयल्टीची पावती 6 महिने अगोदर किंवा परवानगी घेतल्यानंतर ती पाडावी लागते. ती पावती त्यांनी का दाखवली नाही हा एक मुद्दा आहे. आणि तो जो ठेकेदार आहे त्यानेच सिद्ध करून टाकले की त्यांनी पावती फाडलेली नाही. त्यांनी आमच्याकडे एक पावती आणून दिली आणि त्या पावतीवर दुसराच कुठला तरी, तो आम्हाला वेडा समजत होता, दुसरा कुठला तरी ॲड्रेस, ती पावती होती 60,000ची आणि या ठिकाणी गौण खनिज रॉयल्टी आहे 2.75 लाखाची.
आणि म्हणून या मॅडमवर विश्वास ठेवता येत नाही. या मॅडमच्या माध्यमातून शहरामध्ये आजूबाजूच्या गौण संपत्तीचं किती नुकसान होत आहे याचा अजून एक धडधडीत पुरावा आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. या ठिकाणी आम्ही पांझरा नदीमध्ये नदीच्या पात्रात उभे आहोत. आम्ही हॉटेल महेंद्रेच्या बॅक साईडला त्या ठिकाणी कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटर गॅबिनेन वॉल पद्धतीचं डबरचं बांधकाम चालू आहे.
लोकेशन टाकतो सगळे.
गॅबिनेन वॉल पद्धतीचं डबरचं बांधकाम चालू आहे. त्या वॉलची उंची ही कमीत कमी 5 मीटर आहे, रुंदी 2 मीटर आहे आणि लांबी ही 1 ते 1.5 किलोमीटर आहे. म्हणजे या ठिकाणी आता आम्हाला जो दृश्य स्वरूपामध्ये 3000 ब्रास हे डबर या ठिकाणी ओतण्यात आलं आहे, टाकण्यात आलेलं आहे.
तुमचं लोकेशन आहे का? लोकेशन त्या नंबरला टाकतो. रिसिव्ह कॉल आला होता ना, त्याला टाकतो व्हॉट्सअपला.
आम्ही तर डबर या ठिकाणी टाकलं आहे म्हणून आलो होतो, परंतु या ठिकाणी तर भलतंच मोठं घबाड आम्हाला सापडतं आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय विस्पुते मॅडम यांना आहे की आपण याच्यामध्ये आता लक्ष घाला. हे काम तर डायरेक्ट नदी पात्रात होतं आहे, म्हणजे या कामाची परवानगी या ठिकाणी येणे, लेआउट हे सगळं मंजुरीच्या कामामध्ये महानगरपालिका येईल, याच्यामध्ये तहसीलदार कार्यालय येईल आणि याच्यामध्ये जलसंपदा विभाग, इरिगेशन विभाग यांचासुद्धा सहभाग आहे. त्यांच्या शिवाय, त्यांच्या मुखसंमतीशिवाय हे काम होऊ शकत नाही. कारण की गेल्या 6 महिन्यापासून जर हे काम सुरू आहे तर हे कोणाला दिसलं काय नाही? तुमचे कार्यालय काय करतायत, अधिकारी फुकटचा पगार घेतायत का, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. आम्ही यांच्या माध्यमातून जर या ठिकाणी आम्ही आता प्रांताधिकाऱ्यांशी बोललो, प्रांताधिकाऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्ही आजच्या आज या ठिकाणी टीम पाठवतो, पंचनामा करतो वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचे लोक येतील तेव्हा आम्हाला इथं बोलवा, आमच्यासमोर पंचनामा करा, अशी आम्ही यांना विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु मला याच्यावर विश्वास नाही, याच्यावर डोळझाक होईल. कारण की हे लोक इतके मोठे आहेत, लँड माफिया, हे कोणालाही खरेदी करू शकतात आणि हे सगळं होतं आहे म्हणून नाईलाज आम्हाला बोलावं लागतं आहे. आमची एकमेव आशा, एकमेव अपेक्षा माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आहे. त्यांनी या प्रकरणी गंभीर लक्ष घालावे आणि ताबडतोब संबंधितांना, म्हणजे ठेकेदार तर आहेच, पण संबंधित अधिकाऱ्यांना देखील नोटिसा कारणे बजवा नोटीस पाठवावी ही विनंती.